या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत तुर्कीश जायका रेस्टॉरंट आमचा पत्ता हैदराबाद रोड दीपक ट्रान्सपोर्ट जवळ सोलापूर सोलापुरात पोलीस कर्मचारी निलंबित पोलीस आयुक्त राजकुमार यांची कारवाई सोलापूर शहर पोलीस मुख्यालयातील शिपाई पोलीस शिपाईस निलंबित करण्यात आल्या कर्तव्य पालन करत असताना कसुरी केल्याप्रकरणी पोलीस शिपाई काशीनाथ विष्णूपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर नेमणूक पोलीस मुख्यालय सोलापूर शहर असं निलंबित करण्यात आलेल्या पोलीस शिपायाचं नाव आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणात श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली होती मिरवणुकीपूर्वी ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन होऊ नये या अनुषंगाने पोलीस आयुक्त कार्यालय येथे शिवजयंती मंडळाचे पदाधिकारी साऊंड चालक मालक यांची बैठक आयोजित केली होती त्यामध्ये मंडळाचे पदाधिकारी व साऊंड चालक मालक यांना साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादित ठेवणे दोन बेक्सपेक्षा अधिक बेस लावू नयेत अशा सूचना देण्यात आल्या होत्या श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती दोन हजार चोवीसच्या च्या अनुषंगाने हुतात्मा चौक चार पुतळा सोलापूर इथे शिवप्रकाश प्रतिष्ठान या मंडळाची स्थापना झाली होती एकोणीस फेब्रुवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची सांगता मिरवणूक निघाली होती त्या अनुषंगाने एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सदर मंडळाने जागेवर साऊंड सिस्टीम लावले होते साऊंड सिस्टीम आवाज मोठ्या प्रमाणात असल्याने बंदोबस्तातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर मंडळात साऊंड सिस्टीम कमी करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यावेळी मंडळाचे गणेश वानकर व वा इतरांना भडकावून काहीही होत नाही आपण वाद्याचा आवाज ठेवलाच पाहिजे नाही तर मिरवणूक पुढे जाऊ द्यायची नाही असं म्हणून सदर मंडळाचे कार्यकर्ते यांना चिथावणी देऊन मिरवणूक थांबवून रस्त्यावर बसा अशा सूचना दिल्या त्यानुसार रवी कोटमुळे व रवी गणेश वानकर या व्यक्तीसह तिथे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कृती पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर यांनी केली होती तसेच दिनांक दोन सहा दोन हजार तेवीस रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू साम्राज्य दिनानिमित्त सोलापूर शहरामध्ये पुरुषोत्तम कारकल यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मेकॅनिक चौक सरस्वती चौक रेवणी मारुती मंदिर दत्त चौक नामदेव चुडा विठ्ठल मंदिर मार्गे शूस्मारक मैदानपर्यंत पालखी मिरवणूक काढली होती सदर मिरवणुकीस योग्य असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला होता त्यावेळी पालखी बंदोबस्तास नेमण्यात आलेले नसताना विनाकारण पालखी मिरवणुकीत सामील होऊन लेझिम खेळून पोलीस खात्याच्या शिस्तीत बाधा येईल असे कृत्य केले होते पोलीस दलाची प्रतिमा मलिन होईल असे बेकायदेशीर कृत्य करून बेशिस्तीचे वर्तन केला म्हणून सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस शिपाई काशीनाथ विष्णुपंत वाडेकर उर्फ बापू वाडेकर यास शासकीय सेवेतून निलंबित केलाय